अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि अशा व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आता तीन ऑक्टोबर पासून म्हणजे परवा गुरुवारपासून आपल्या अखंड शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होणार आहे. म्हणजेच प्रत्येकाच्या घरामध्ये आई भगवतीच्या नावाचा, kuldevi चा, दुर्गा मातेच्या नऊ रूपांचे पूजन होणार आहे. भगवतीचा घट बसवला जाणार आहे. त्याचबरोबर नऊ दिवस कोणी कोणी कडेकोट अक्षरशः अक्षरशः कडक उपवास करतात नऊ दिवसाचे. कोणी घटाचा उठता आणि बसता म्हणजे घट बसवताना आणि घट उठतानाचा उपवास करतात. असे कोणी कोणी एक टाइम जेवण करून नऊ दिवस उपवास करतात. असे विविध प्रकारे उपवास केले जातात. घटाला महत्व आहे, घट घटस्थापनेला महत्व आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये हवन करणे असेल, कन्यापूजन करणे असेल, देवीचे सेवांना ओटी भरण्याला भरपूर अशा गोष्टींना महत्व आहे. त्याचबरोबर घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा लावण्याला आणि तो नऊ दिवस न विझता तेवत ठेवण्याला देखील खूप जास्त महत्व आहे. आता या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोतच नवरात्रीमध्ये, पण या सगळ्या गोष्टी करत असताना, घरामध्ये घटस्थापना करत असताना, नऊ दिवस आई भगवती आपल्या घरामध्ये विश्रांतीसाठी आलेली असताना आपल्याला कडेकोटपणे काही गोष्टींचं पालन करायचं आहे, म्हणजेच काही नियमांचं पालन करायचं आहे. त्या कोणते नियम आहेत, कोणत्या अटी आहेत की जे क-, नकळतपणे आपल्या हातून चुका होतातच घटस्थापनेच्या वेळेस किंवा नवरात्रीमध्ये. कारण की शेवटी कसं आपण माणूस आहोत, आपण काही देव नाही आहेत की आपल्या हातून सगळ्या गोष्टी परफेक्टच होईल. अशी कुठलीच व्यक्ती नसेल की जिच्यातून प्रत्येक गोष्टी परफेक्टच होत असेल. त्यामुळे कुठेतरी काहीतरी चुकामुका होतच असतात. त्याच्यामुळे आधीच तुम्हाला कल्पना द्यायचं आहे मला की बा या नवरात्रीमध्ये काही गोष्टींचं, काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. ते पालन केल्याने आपल्याला क-, कुठेतरी एक म्हणजे, अ, एक या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहिती मिळेल की अरे या चुका करायचे नाही आहेत आपल्या नवरात्रीमध्ये. जसं आपल्या घटस्थापना वगैरे इतर गोष्टी आपण महत्त्व देतोच, त्या सगळ्या आपण मनोभावे श्रद्धेने तर करतोच. घटस्थापना, उपवास, हवन, कन्यापूजन सगळ्या गोष्टी, अखंड दिवा लावणे करतो आपण, देवीची ओटी भरणे. पण काही नियमांचं देखील पालन सोबत करायचं आहे. तर ते नियम कोणते आहेत त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सगळ्यात पहिला नियम जो आहे, जो आपल्या नवरात्रीमध्ये पाळायचा आहे तो म्हणजेच काय, सर्वप्रथम आपण आता तुम्हाला माहिती आहे की आता पितृपक्ष त्याचा आज सर्व पितृ अमावस्या सुरू होऊन जाईल रात्री नऊ वाजता, ती उद्या बुधवारी म्हणजेच रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजेच उद्या दिवसभर सर्व पितृ अमावस्या असणार आहे. ज्यांना श्रा-, ज्यांना त्यांच्या पितरांची तिथी माहिती नाही आहे श्राद्ध घालण्यासाठी, ते या सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालू शकतात. सगळ्या पितरांचे, जे कोणतेही पित्र असतील त्या सगळ्या पितरांचे तुम्ही या दिवशी श्राद्ध घालू शकता. ते उद्या आहे. तर ते झाल्यानंतर आपल्या नवरात्रीला म्हणजे शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होऊन जातो. तर आपणास माहिती आहे की सगळ्या सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती असेल की आपण जसं प-, आपले पित्र, अं, म्हणजे, अं, पितृपक्ष संपला किंवा आपल्या पितरांचं श्राद्ध झालं की आपण साफसफाई करायला घेतो. दसरा ज्याला काढणं म्हणतात, म्हणजेच एक प्रकारे घराची पूर्णपणे, अ, एकदम बारीक सारीक स्वच्छता करणे ती आपल्याला करायची आहे, जे प्रत्येकजण करतच असेल हे मला माहितीच आहे, मी सुद्धा केलेली आहे.
थोडीफार चालू आहेच, हातासरशी जशी होईल तशी चालूच आहे माझी. त्यामुळे आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे. देवी आईचा घट बसवायच्या अगोदर आपल्याला घटस्थापना करण्याच्या अगोदर अक्षरशः पूर्ण घर स्वच्छ असायला हवं. घरामध्ये पूर्ण गोमूत्र शिंपडायचं आहे आपल्याला. आणि या दिवशी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अस्वच्छता घरामध्ये होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वेळोवेळी आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. कुठल्याही प्रकारची शिवता शिवत लागण देवी आईच्या घटाजवळ पूजेजवळ होणार नाही, घरामध्ये कुठल्याच गोष्टीला होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण कसं आहे, आपण घटस्थापना करण्याच्या अगोदर दसरा काढतो, पूर्ण घर स्वच्छ करतो आणि मध्येच जर आपल्याला कुठल्या गोष्टींनी जर काही विटाळ होत असेल, काही शिवता शिवत होत असेल तर त्या गोष्टींचा आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. ते होऊ द्यायचं नाही आहे घरामध्ये. म्हणजेच काय, घरामध्ये नऊ दिवस वेळोवेळी सकाळ संध्याकाळ दुपार गोमूत्र शिंपडायचं आहे आपल्याला. होईल तेवढी जास्तीत जास्त पवित्र घर ठेवायचं आहे आपल्याला. हे एक नियम झाला. दुसरा नियम, नवरात्रीमध्ये चुकून सुद्धा काळ्या कपडे घालू नका. काळी साडी असेल, काळा शर्ट असेल, लहान मुलांना काळे कपडे असेल घालू नका. काळा कलर जो आहे तो नवरात्रीमध्ये वर्ज्य मानला गेलेला आहे आणि काळे कपडे घालून कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र घालून कुठलीही देवी आईची सेवा देखील करू नका. ही तुम्हाला लाभणार नाही, उलट दोषच तुम्हाला लागेल. मग त्याच्या मग काळा रंग सोडून तुम्ही कुठल्याही प्रकारचे कलर घालू शकता. नवरात्रीचे नऊ कलर जरी घातले तरीही चालेल, पण काळा रंग जो आहे तो वर्ज्य करा. तिसरा नियम जो आहे तो म्हणजेच काय, आता नवरात्र आपल्या घटस्थापना आपल्या घरामध्ये होणार आहे. कोणाच्या घरी पाच दिवसाचे, कोणाच्या घरी नऊ दिवसाचे, कोणाच्या घरी सात दिवसाचे, कोणाच्या घरी एक दिवसाचं घट बसेल. पण नवरात्र आहे आणि जरी तुमच्या घरामध्ये घट बसत जरी नसेल, भले तुमच्या गावी घट बसतो आहे, पण नवरात्र आहे, देवी आईचं सूक्ष्म रूपामध्ये धर्तीवरती किंवा तुमच्या घरामध्ये हे वास्तव्य असतंच. आणि आई दुर्गा मातेचे सुद्धा नऊ रूपांचं जे काही वा म्हणजे स्थान आहे ते धर्तीवरती सूक्ष्म रूपामध्ये वावरत असतं. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये खूप पवित्र आणि सात्विक म्हणजे वातावरण सगळीकडे लहरी असतात. त्याच्यामुळे आपल्याला होईल तेवढं जास्तीत जास्त घरामध्ये वातावरण हे शांत ठेवायचं आहे. घरामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे घरात जर घट बसवलं आहे आणि आपल्या आपण कोणाला तरी अपशब्द वापरतो आहे, लहान मुलांना ओरडतो आहे, शिव्या देतो आहे, नवरा बायकोमध्ये किरकिर भांडणे होत आहेत, सासू सुनेमध्ये काहीतरी खटपट उठते आहे, खटका उडतो आहे, कोणाला शिया शब्दने, कोणाला उणं दुणं बोलणे, कोणाबद्दल तरी मनामध्ये काहीतरी हेवा ठेवणे म्हणजे ईर्ष्या बाळगणे, या सगळ्या गोष्टी या नवरात्रीमध्ये आपल्याला टाळायच्या आहेत. इतर वेळेस तर आपण करतो, साहजिकच आहे, कोणाबद्दल तरी आपल्या मनामध्ये काहीतरी एक दिवसभरामध्ये छोटा का होईना वाईट विचार येऊनच जातो, शिवूनच जातो. पण नवरात्रीमध्ये हीच तर आहे आपल्याला म्हणजे कठीण परीक्षा की नवरात्रीमध्ये आपल्याला हे नियम पाळायचेच आहेत, कडेकोट पाळायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आई भगवतीची सेवा करताना, घटस्थापना केलेली घरामध्ये असताना आपल्याला कोणाबद्दलही मनामध्ये ईर्ष्या, कोणाबद्दलही मनामध्ये हेवा वाटणे, भांडण तंटे, शिव्या देणे, कलह घरामध्ये होणे, या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. होईल तेवढं घरामध्ये देवी आईची गाणे लावा, मंत्रस्तोत्र लावा, होईल तेवढं आरती घरामध्ये करा, होईल तेवढं धूप दीप लावा, कापूर जाळा, जेणेकरून घरामध्ये सदैव या नऊ दिवसामध्ये आध्यात्मिक आणि पवित्रच वातावरण राहील, सकारात्मक वातावरण राहील, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण की कसं आहे, आई भगवती आपली kuldevi ही विश्रांतीसाठी आपल्या घरी आलेली असते आणि ती आई भगवती आपल्या घरी आलेली असताना आपण जर घरामध्ये म्हणतात ना, आपण कसं करतो, एखादी जर व्यक्ती आपल्या घरामध्ये झोपली आहे समजा, आपण काय करतो, मुद्दामून आवाज करतो का, मुद्दामून आपण भांडे आपटणे असेल किंवा भांडण करणे असं करतो का, तर नाही. आपण काय करतो, नको ती व्यक्ती झोपली आहे, तिला आराम करू दे, आवाज करू नका, कोणी असेल असं आपण सहज म्हणतो की आवाज करू नका. तशासारखंच आहे की आई भगवती आपल्या घरी विश्रांतीसाठी आलेली असताना आपण कुठल्या प्रकारचा आवाज करणे, भांडे आपटणे, विनाकारण कोणाला शिव्याशाप देणे, भांडण नवरा बायकोमध्ये करणे, मोठ्या आवाजामध्ये बोलणे, वास्तू तथास्तू म्हणत असते म्हणून चांगले शब्दच घरामध्ये वापरायचे असतात, चांगलंच बोलायचं असतं, पॉझिटिव्ह बोलायचं असतं. या गोष्टींची आवर्जून काळजी घ्या. नकळतपणे ह्या चुका घडतात म्हणून सांगते, लहान मुलांना तरी नकळतपणे आपण बोलतोच काहीतरी, त्याच्यामुळे कंट्रोल ठेवा. थोडे नऊ दिवस आपल्याला होईल तेवढं आपला संयम बाळगायला शिका. त्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तिसरा चौथा नियम जो आहे तो म्हणजेच काय की आपल्या घरामध्ये ज्यावेळेस अखंड दिवा आपण लावतो आहे घटस्थापनेच्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा लावलेला असताना नऊ दिवसापर्यंत आपण तो चालू ठेवायचा असतो. त्यावेळेस आपल्या घरामध्ये आई भगवती विश्रांतीसाठी आलेली असते, अखंड दिवा तिच्या नावाचा चालू असतो. त्यावेळेस आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नसतं. कुठेही जायचं नाही म्हणजे तुम्ही म्हणताल की ताई बाहेर सुद्धा जायचं नाही का, काही सामान आणायला पण जायचं नाही का, मुलांना शाळेत सोडायचं असतं किंवा काहीतरी थोडंसं काम आहे त्यासाठी सुद्धा कुलूप लावायचं नाही का, तर त्या कामासाठी तुम्ही जाऊ शकता. म्हणजेच काय, तुम्ही घराला कुलूप लावून, घरामध्ये घट बसवून, दिवा लावून, अखंड दिवा लावून, घराला कुलूप लावून तुम्ही कुठल्याही दुसऱ्या गावी जायचं नाही आहे असं मी सांगते आहे. म्हणजे समजा तुम्ही सकाळी जाताय, दुपारी घरी येताय किंवा दुपारी गेले रात्री घरी येताय, चालेल ते चालेल, पण तुम्हाला पूर्ण म्हणजे गाव ओला म्हणजे गावाची वेस ओलांडून किंवा दुसऱ्या गावी जायचं नाही आहे घरामध्ये घट बसवून दिवा लावून. कारण की आणि जर जाणार असालच थोड्या वेळेसाठी बाहेर तर दिव्याची आधी काळजी घ्या. दिवा चालू आहे का, दिव्यामध्ये तेल आहे का, दिव्याची वात वरती आहे का, काजळी आली आहे का, या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि मगच घराच्या बाहेर जायचं थोड्या वेळ कामासाठी जे काही. आणि जर तुम्ही बाहेर गावी अर्जंट जावं लागतच आहे तर घरामध्ये एक व्यक्ती तरीही असायलाच पाहिजे. घरातलं पूर्ण कुटुंब गावी जायचं नाही, इमर्जन्सी आली समजा काही तर, पण घरामध्ये एक व्यक्तीही असायलाच पाहिजे घटाची काळजी घेण्यासाठी, त्या दिव्याची काळजी घेण्यासाठी, हे सांगते आहे तुम्हाला. कारण की आई भगवतीच आपल्या घरी आलेली असते आणि आपणच जर बाहेर जातो आहे कुलूप लावून दोन दोन दिवस तर ते योग्य नाही, उलट तुम्हाला दोषच लागतील. कारण की दिवा कधी पण विझवू शकतो, तो अखंड दिवा आपण आईच्या स्मरणार्थ लावलेला असतो म्हणून सांगते आहे. त्यानंतर पाचवा नियम आहे की या नऊ दिवसामध्ये जर आपल्या दारामध्ये कोणी व्यक्ती आली, लहान मुलगी आली, मुलगा आला, एखादी म्हातारी म्हणजे वयस्कर व्यक्ती आली, आजी आजोबा आले, कोणी जर समजा पुरुष मंडळी आले, कोणीही दारामध्ये जरी आलं नऊ दिवसामध्ये तर ते नक्कीच त्याचा पा म्हणजे म्हणतात ना की त्याचा जो काही पाहुणचार आहे तो नक्कीच करा. चहा चहा द्या, पाणी द्या, साखर द्या, हातावरती साखर टेकवा, काहीतरी एखादं फळ त्याला द्या, काहीतरी तिची विचारपूस करा, घरामध्ये बोलवा. आणि असं करून, कारण की आई भगवती तुम्हाला माहिती आहे साक्षात तिची जी काही शक्ती आहे ती या नऊ दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असतं, त्याच्यामुळे ती कुठल्या रूपात येऊन आपल्याला दर्शन देईल हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून या नऊ दिवसामध्ये कुठलाही अतिथी आपल्या घरात आला, दारात आला तर त्याचा अपमान करू नका. कुठलीही व्यक्ती असू द्या, कुठलाही प्राणी असू द्या, त्याचा अपमान करू नका, त्याला इजा पोहोचू नका, त्याला उलट खायला द्या, त्याला विचारा, दोन शब्द विचारा. आणि यातल्या त्यात जर सवाष्ण जर घरामध्ये जर आली, दारात आली तर तिला घरामध्ये बोलवा, हळद कुंकू लावा, तिच्या हातावर साखर टेकवा, दूध द्या, चहा द्या, काहीतरी द्या, पण नक्कीच ह्या गोष्टी करा. कारण की आई भगवती नक्कीच या नऊ दिवसामध्ये तुमचं जर खरंच मनापासून श्रद्धेने तुम्ही जर सेवा केली आई भगवतीची नऊ दिवसामध्ये सेवा, मंत्र स्तोत्र पाठ, घटाची पूजा असेल, काळजी असेल, तर ते जर गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला आई भगवती दर्शन देते म्हणजे देतेच, कुठल्याही रूपात देईल, पण नक्कीच तुम्ही ह्याची काळजी घ्या. त्यानंतर सहावा नियम नियम जो आहे तो म्हणजेच काय, नवरात्रीमध्ये पुरुष मंडळी असतील किंवा स्त्रिया असतील, मी हे सांगेन स्त्रियांनी केस कापायची नाही आहेत नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये. तुम्हाला आज उद्या दिवस आहे, तुम्ही आज उद्या जाऊन तुम्ही केस कापू शकता, स्त्रियांना जे काही करायचं असेल ते, पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये पुरुष मंडळींनी दाढी करायची नसते, केस कापायचे नसतात, त्यानंतर नखे कापायची नसतात आणि लिंबू पण कापायचा नसतो असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते आहे, तुम्ही नवरात्रीच्या नंतर किंवा नवरात्रीच्या अगोदर ह्या गोष्टी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. त्यानंतर आहे की नऊ दिवसाच्या नऊ दिवसामध्ये जर आता समजा तुम्ही घरामध्ये घट बसवला आहे आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या माळ्याला तुमच्या घरातल्या एखाद्या स्त्रीला, करत्या स्त्रीला जर अडचण आली, समजा मासिक धर्म आला तर काय करायचं, तर त्या बा ती जी व्यक्ती आहे जिला अडचण आली आहे तिला बाजूला बसवायचं. कारण की आपण नवरात्रीच्या या घटस्थापनेसाठी पूर्ण घर स्वच्छ केलेलं असतं, पूर्ण म्हणजे स्त्रीकडे पूर्ण साफसूफ केलेली असते, भांडे धुणे असेल, सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आणि त्याच्यात जर तुम्हाला अडचण आली आणि तुम्ही सगळे लागालाग जर केली तर ते सगळं घरातलं वातावरण अपवित्र होऊन जातं, अस्वच्छ होऊन जातं आणि ती देवी आईला पटत नाही. देवी आईला होईल तेवढी स्वच्छता आणि पवित्रता प्रिय आहे म्हणून सांगते आहे. जर घरातल्या स्त्रीला जर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या माळ्याला जर अडचण आली, नवरात्रीमध्ये जर अडचण आली घट बसवल्यावर, तर तिला बाजूला बसायला सांगा, आराम करायला सांगा आणि जर कोणी एखादी व्यक्ती दुसरी घरामध्ये अवेलेबल असेल तर तिला सगळ्या गोष्टी करायला सांगा. घटाला पाणी घालणे असेल, सगळ्या गोष्टी करणे असेल, हे तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीला सांगायचं आहे. तुम्ही कुठेच लागालाग करायची नाही, शिवता शिवत करायची नाही आहे. त्यानंतर दुसरी त्यानंतर जो आहे काय, आणि मासिक धर्म आल्यावर पाच दिवस कडेकोट पाळायचा आहे. चौथ्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करायची, परत पाचव्या दिवशी पण आंघोळ करायची आणि त्यानंतरच आपल्या अंगावर गोमूत्र शिंपडून मगच आपण घरामध्ये इकडे तिकडे फिरू शकतो. मासिक धर्म येऊन गेल्यानंतरच्या स्त्रियांना सांगत आहे.
त्यानंतर या दिवसामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही भलेही घरातल्या कर्त्या स्त्री, मी पुरुष मंडळींना सांगेल आवर्जून, घरातले कर ज्या कुलस्त्री आहेत, बहिणी असेल, आई असेल, कोणी पण असेल, त्यांचा या नऊ दिवसामध्ये अनादर होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण की आई भगवतीची आपण काय करतो, देवीची पुरुष मंडळी देवी आईची म्हणजे देवीची खूप मनोभावे श्रद्धा पूजा करतात, देवीचं नाव घेतात, kuldevi ची सेवा करतात. आणि घरातल्या स्त्रीचा जर तुम्ही अनादर करत असाल, घरातली मुलगी असेल, आई असेल, सून असेल, बायको असेल, तिचा जर तुम्ही अनादर करत आहात, तिला शिव्याशाप देत आहात, तिला जर काही उन्हं बोलत आहात, मारहाण करत आहात, तर विचार करा तुम्ही फक्त देवी, मग देवी आले तरी पटणार आहे का? कारण की kuldevi असेल किंवा दुर्गा माता असेल, ती ते ती जी देवी आहे ती स्त्री शक्तीचंच एक प्रतीक आहे आणि त्या स्त्री शक्तीच्या प्रतीकाचंच म्हणजेच ह्या सगळ्या प्रतीक आहेत kuldevi च्या, आई भगवतीच्या. कोण तुमची आई, बहीण, मा, सासू, सून जे कोणी असेल त्या सगळ्या त्यांचं प्रतीक आहे, आजी असेल, कोणी असेल. त्याच्यामुळे या नऊ दिवसामध्ये पुरुष मंडळींकडून किंवा स्त्रिया स्त्रियांकडून एकमेकींचा अनादर होणार नाही, अपमान होणार नाही, उन्हं बोलणं जाणार नाही, त्यांना मारहाण होणार नाही, याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. नऊ दिवसामध्ये खूप कमी पुरुष मंडळी असतात जी नऊ दिवसाचा उपवास करतात, kuldevi ची सेवा करतात, खूप कमी पुरुष असतात. पण तुम्ही तुमच्या घरामधली कुलस्त्री करते आहे ना हे सगळी सेवा आपल्या परिवारासाठी, कुटुंबासाठी, कुटुंबातल्या मुलांसाठी करते आहे ना, मग तिला तुम्ही मदत तरी करा, सहाय्य तरी करा, तिला तुम्ही आधार तरी द्या की नऊ दिवसात तिचा उपवास असेल, आधार द्या तिला. नऊ दिवस तुम्ही नका व्यसन करू, कुठलं मद्यपान करू नका, ही तर गोष्ट वाईटच आहे मुळात, ती करायलाच नाही पाहिजे. पण थोडा नऊ दिवस कंट्रोल ठेवा आणि घरातल्या स्त्रीचा मान ठेवा, तिला मान द्या. कारण की भले तुम्ही दिवसभर घरात घराच्या बाहेर लक्ष्मी कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी पळताय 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 आणि घरी आल्यावर जर कुलस्त्रीचा, आईचा, बहिणीचा, बायकोचा जर अपमान करताय, मानहाण करत असाल तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकणार नाही, माता लक्ष्मी घरात प्रवेश करणार नाही. कारण की ज्या घरामध्ये स्त्रीचा अनादर होतो त्या घरामध्ये कुठलीच देवी, कुठलीच स्त्री शक्तीची जी कोणती देवी असेल, देवीचं रूप ते स्थान ठेवत नाही. आई महालक्ष्मी तर नाहीच नाही, मी मुळात सांगते. म्हणून घरातल्या स्त्रीला आधी खुश ठेवा, तिला आनंद ठेवा. असं म्हणतात ना, एक म्हण आहे, ज्या घरामधून मुलीचा आणि बायकोचा किंवा सुनेचा असेल हसण्या खेळण्याचा आवाज येतो ते घर सदैव सुखी, समृद्धी आणि आनंदी असतं, भरभराट त्या घरामध्ये असते असं मांडलं मांडलं जातं. म्हणून घरातल्या स्त्रीचा आधी आदर ठेवा, आपोआप तुमची kuldevi तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यानंतरचा जो नियम आहे तो म्हणजे या दिवसामध्ये पुरुष मंडळींनी चुकून सुद्धा कुठले व्यसन करायचं नाही, म्हणजेच मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. मी अजून सांगते, भले तुम्ही काही करत नाही आहात, घरातल्या घटस्थापनेची सेवा, कुठली पण सेवा करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला घरामध्ये आपला घट बसला आहे, अखंड दिवा आहे, आई भगवती आरामासाठी आलेली आहे, आपली घरातली बायको, बहीण सगळ्या जणी सेवा करत आहेत kuldevi ची, तर आपण तरी नीटनेटकं या नऊ दिवसामध्ये राहायलाच पाहिजे, ही विनंती पुरुष मंडळींसाठी. त्यानंतर जे आहे की नऊ दिवसामध्ये जर तुम्ही उपवास धरत असाल कडेकोट नऊ दिवसाचा, तर चुकूनही आपल्या मना आपल्यामध्ये त्या स्त्रियांमध्ये ज्यांनी उपवास करणार आहेत नऊ दिवसाचा, त्यांनी चुकूनही स्वतःमध्ये आळस आणायचा नाही आहे. नाहीतर इकडे उपवास मी धरला आहे आणि उपवासाचं खूप खाते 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 आणि दिवस दुपारी देते झोपून आपली आणि संध्याकाळी पण लवकर झोपते आहे, फक्त आळसच मनामध्ये आहे, शरीरामध्ये आहे, असं करून जमणार नाही. उलट उपवास आहे नऊ दिवसाचा, तुम्ही सात्विक आहार घेणार आहात, फलाहार करणार आहात, उपवासाचं खाणार आहात, तर तुम्ही जास्तीत जास्त आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करा, मंत्र स्तोत्राचं पठण करा, होईल तेवढा वेळ भेटेल तसं त्यांची सेवा करण्याकडे जास्त लक्ष द्या, उलट आळस मनामध्ये आणू नका. त्यानंतर या नऊ दिवसामध्ये असं म्हटलं जातं की चामड्याचे वस्तू वापरायचे नसतात, म्हणजे चामड्याची बेल्ट असेल, चप्पल असेल, पर्स असेल, घ्यायचे पण नाही आणि वापरायचे पण नसतात असं म्हटलं जातं. त्यानंतर ह्या नऊ दिवसामध्ये आपल्याला घरात घटस्थापना असो किंवा नसो, पण खोटं बोलायचं नाही आहे, सत्यांची कास धरायची, म्हणजे सत्यच बोलायचं आहे, नाहीतर घटस्थापना करतोय, उपवास करतोय, सेवा करतोय आणि इकडे खोटं बोलतोय, असं करायचं नाही. खोटं बोलू नका, सत्यच बोलायचं आहे आणि होईल तेवढं जास्तीत जास्त मन निर्मळ ठेवायचं आहे, पवित्र ठेवायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. असं म्हणतात ना की बा आई भगवती असेल किंवा कुठलाही देव असेल तो भक्तीचा भुकेला आहे, नाही की तुमच्या पंचपक्वानांचा किंवा कुठल्याही गोष्टींचा. म्हणून सांगते की मनामध्ये पवित्रता आणि निर्मळता ठेवा, बघा तुम्हाला आई कुलदेवीचा भगवतीचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर अजून एक प्रश्न येतो तो महत्त्वाचा, तो म्हणजे काय की या नऊ दिवसामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावं का? तर हो, खूप लोक कांदा लसूण वर्ज्य करतात, सात्विक आहार घेतात म्हणून सांगेल. आणि आई भगवतीला सुद्धा कांदा लसूण घातलेला नैवेद्य दाखवू नका. तुम्हाला दाखवायचं असेल घटाला नैवेद्य किंवा कुलदेवीचा घटाला नैवेद्य, भगवतीला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स असेल, फळं असेल, खीर असेल, मिठाई असेल, साखर असेल, खडी साखर असेल, दूध असेल, इतर दूध शिकरण असेल, अशा गोष्टी तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. पण कुठल्याही प्रकारचा सा कांदा लसूण घातलेला आहाराचा नैवेद्य तुम्ही आई भगवतीला दाखवायचा नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला भरपूर सारे नियम मी सांगितलेले आहेत या नऊ दिवसामध्ये जे पाळायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माहिती आणि आजचे सांगितलेले नियम जे आहेत, मी एकच सांगेल की ओरली ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ जर शेअर करताल तर व्हिडिओ पण शेअर करा, पण हे नियम कळायलाच पाहिजेत प्रत्येक व्यक्तीला, तरच तुमची पूर्ण जी काही सेवा आहे नवरात्रीची ती सफल आणि सुफल ठरेल आणि कुलदेवीचा भगवतीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि अजून एक सांगेल मी महत्त्वाचा नियम म्हणजे काय, या नऊ दिवसामध्ये आपण कुलदेवीच्या जे काही मान सन्मान करायला जायचा आहे की नाही या नवरात्रीमध्ये, याच्यावरती पण माझा व्हिडिओ येईलच, तो पण पुढचा व्हिडिओ असेल, नक्कीच आवर्जून तो पण व्हिडिओ बघा, माहिती बघा आणि होईल तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.